देशभरात कडक ऊन आणि उष्णतेच्या लाटेमुळे नागरिकांची अवस्था बिकट झाली आहे. दरम्यान भारतीय हवामान खात्यानं आनंदाची बातमी दिली आहे. आज गुरुवारी 30 मेला नैऋत्य मान्सून केरळमध्ये दाखल झाल्याचं हवामान खात्यानं सांगितलंय. मान्सून आता ईशान्य भारतातील बहुतांश भागात पुढे सरकू लागलाय. रेमल चक्रीवादळामुळे ईशान्य भारतात आधीच पाऊस झाला, जो मान्सूनच्या आगमनाबरोबर वाढणार आहे. यावेळी मान्सून वेळेआधीच केरळमध्ये पोहोचल्याचं हवामान खात्यानं म्हटलंय. त्यामुळे केरळमध्ये जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडतोय. खरं तर काही दिवसांपूर्वी चक्रीवादळ रेमलचं आगमन झालं होतं. त्यामुळे मान्सूनचा प्रवास झपाट्यानं बंगालच्या उपसागरात पोहोचला होता. यामुळे ईशान्येकडेही ढग वाढू लागले आहेत. रेमलमुळे शनिवारपासून पश्चिम बंगाल, ओडिसासह ईशान्य भारतातील अनेक राज्यांमध्ये पाऊस सुरू आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नैऋत्य मान्सून केरळमध्ये पोहोचण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होत असल्याचं IMDनं बुधवारी स्पष्ट केलं होतं. मान्सून वेळेपूर्वीच दाखल होईल अशी अपेक्षा विभागानं व्यक्त केली होती. 31 मे पर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. मात्र 30 मे रोजीच मान्सूनचं आगमन झालंय. बुधवारपासून केरळच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस पडत आहे. पावसामुळे कोची आणि तिरुवनंतपुरम शहरात पाणी साचलेलं आहे. साधारणपणे मान्सून 5 जूनपासून अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, नागालँड, मेघालय, मिझोराम, मणिपूर आणि आसाम या ईशान्येकडील राज्यांमध्ये प्रवेश करतो. मात्र ढग ईशान्येकडे सरकत असल्यानं 1-2 दिवसात तिथं मान्सूनचे ढग दाखल होतील असा अंदाज आहे. दक्षिण अरबी समुद्र, लक्षद्वीप, बंगालच्या उपसागराच्या विविध भागात मान्सून पुढे सरकणार असल्याची आशा IMDनं व्यक्त केली आहे. या काळात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मात्र मान्सूनचे ढग उत्तर भारतात कधी पोहोचणार हा सर्वात मोठा प्रश्न कायम आहे. दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान या राज्यांमध्ये सूर्य आग ओकत आहे. लोकांना उष्णतेच्या लाटेचाही सामना करावा लागतोय. हवामान खात्याच्या माहितीनुसार 15 जून नंतर मान्सून दिल्लीत दाखल होईल. त्याचप्रमाणे मान्सून 18 ते 25 जून दरम्यान उत्तर प्रदेश, 13 ते 18 जून दरम्यान बिहार, 25 जून ते 6 जुलै दरम्यान राजस्थान आणि 16 ते 21 जून दरम्यान मध्य प्रदेशात पोहोचण्याची शक्यता आहे. पावसाळ्यामुळे लोकांना उष्णतेपासून दिलासा मिळतोयच, पण शेतीसाठीही हे खूप महत्त्वाचं आहे. एकूण लागवडी योग्य क्षेत्रांपैकी 52% क्षेत्र हे मान्सूनवर अवलंबून आहे. देशातील 40% उत्पन्न इथून होतं. देशाची 47% लोकसंख्या उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे. याशिवाय वीज निर्मितीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी जलाशय भरण्यासाठीही पावसाळा आवश्यक आहे. असेच पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देखील ही बातमी पोहोचवायला विसरू नका.